शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, अहिल्यानगर, कार्यकारी संपादक. काळे गटात निष्ठावंतांना न्याय नसल्याने सोडचिठ्ठी दिल्याचे शेजवळ यांची प्रतिक्रिया. काळे गटाला दणका, शेजवळ यांचा भाजपा प्रवेश. सविस्तर वृत्तांत. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक ऐन रंगात येत असताना उमेदवार निश्चित होताच भारतीय जनता पक्ष व मित्रपक्ष आघाडी यांसह कोल्हे कुटुंबावर विश्वास अधिक स्पष्ट झाला आहे. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत संतोष अर्जुन शेजवळ, रोशन प्रभू शेजवळ, जगदीश संतोष शेजवळ, जय संतोष शेजवळ यांचा सौ रेणुकाताई कोल्हे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर प्रवेश झाला आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान, भाजपा शहराध्यक्ष व प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार वैभव आढाव, कलविंदर सिंग दडियाल, कल्पेश नरोडे, गुरमीत सिंग दडियाल, उमेश गोसावी, अनुप पटेल, नवनाथ खोकले, हरिभाऊ गिरमे, मनोज निलक, प्रताप जोशी, तुषार सरोदे, नवनाथ खोकले, कैलास सोमासे, आबा जपे, नाना भुजबळ, बोळीत सर, अमर नरोडे, दीपक जपे, मारुती जपे, सुनील शर्मा, दीपाताई गिरमे, नंदकुमार गायकवाड, भाऊसाहेब आढाव, शिल्पाताई रोहमारे, सुनीताताई डहाळे, सुनीताताई शितोळे, विजय गायकवाड आदी उपस्थित होते. आम्ही गेले कित्येक वर्ष आमदार काळे यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम केले, पण ऐनवेळी उमेदवारी देण्याची वेळ येताच आमच्यावर अन्याय झाला. तिथे निष्ठेला किंमत नसून किमतीला निष्ठा मोजली जाते की काय, अशी आमची भावना झाली आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया शेजवळ बंधूंनी यावेळी व्यक्त केली. दुसरीकडे कोल्हे गटात सर्वांना सामावून घेत न्याय दिला जातो आणि कार्यकर्त्यांची कदर होते, असे शेजवळ म्हणाले. काळे गटावर नागरिकांची वाढलेली नाराजी आणि कोल्हे यांच्यावर असलेला जनतेचा विश्वास यातून अनेकांची कोल्हे गटात प्रवेश करण्यासाठी तयारी झालेली आहे. भाजप व मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे सर्व उमेदवार मोठ्या मतांनी विजयी होतील असे वातावरण असल्याचे हे संकेत आहे, असे यावेळी पराग संधान म्हणाले. कोल्हे कुटुंबावर आपण विश्वास ठेवत प्रवेश केला, यातून निश्चितच मोठे यश आपल्याला मिळण्यासाठी सर्वांची सामूहिक शक्ती एकजूट झाली आहे. आपले पक्षात स्वागत आहे, असे रेणुकाताई कोल्हे म्हणाल्या. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, अहिल्यानगर, कार्य.